नमस्कार. आता दोन हजार पंचवीस सव्वीस मुंबई महानगरपालिकेची जी निवडणूक चालू आहे, ह्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सर्व उमेदवार भाग घेत आहेत, सहभाग घेत आहेत. याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा उमेदवारांचं अचिव्हमेंट जे आहे ते असं आहे की त्यांना नामनिर्देशन पत्र जे आपल्या निवडणूक आयोगाने दिलेलं आहे ते भरून द्यावं लागतं आणि त्याच्याबरोबर एक शपथपत्र द्यावं लागतं. तर आपण बऱ्याच उमेदवारांचं या ठिकाणावरून आपण शपथपत्र भरून देत आहोत. काही उमेदवारांना त्याच्यामध्ये अडचणी येतात, त्याच्यासाठी आपण प्रयोजन करून तुम्हाला बोलवून काय काय उमेदवारांना कागदपत्र लागतात किंवा कसा फॉर्म भरावा, कसा बिनचूक फॉर्म भरावा जो पडताळणीमध्ये बाद होऊ नये, ही जी माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत.
मार्गदर्शन करा थोडंसं काय.
याच्यामध्ये आपण या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही एकोणतीस महानगरपालिकेची निवडणूक आहे. याच्यामध्ये सर्व राजकीय पक्षांनी भाग घेतलेला आहे. तर आपल्याला जो नामनिर्देशन पत्र जो फॉर्म आहे तो आपण बिनचूक भरायचा आहे. त्याच्यामध्ये कुठेही खाडाखोड करायची नाही. उमेदवाराने नाव, पत्ता, त्याची जन्मतारीख हे सगळं व्यवस्थित लिहायचं आहे. त्याच्यानंतर जे सूचक अनुमोदक आहेत त्यांचे मतदार यादीचे उतारे तुम्ही काढले पाहिजेत आणि ते मतदार यादीचे उतारे त्या अर्जासोबत जोडायला पाहिजेत. त्याच्यानंतर मतदार जर दुसऱ्या प्रभागातला असेल, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही एकशे चौतीस मध्ये तुम्ही राहताय आणि एकशे चव्वेचाळीस मधून जर उभा राहत असेल तर तुमचा मतदार यादीचा मतदार यादीची झेरॉक्स ही तुम्ही त्याच्याबरोबर जोडली पाहिजे. आणि महानगरपालिकेने सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून अनेक प्रकारचे एन ओ सी देत आहेत. त्याच्यामध्ये शौचालयाची एन ओ सी आहे, असेसमेंट टॅक्सची एन ओ सी आहे, कर निर्धारण खात्याची एन ओ सी आहे, त्याच्यानंतर महानगरपालिकेचं कॉलनी ऑफिसरचं डिपार्टमेंट आहे त्यांची एन ओ सी आहे आणि त्याच्यानंतर तुमचा महानगरपालिकेचा टॅक्स बाकी आहे का हे बघणारे एन ओ सी आहेत. ह्या पाच प्रकारच्या एन ओ सी उमेदवारांनी काढायला पाहिजेत. आणि बऱ्याच ठिकाणी उमेदवारांचं असं म्हणणं आहे की ते एन ओ सी काढायला जातात पण तिथं गर्दी असल्यामुळे लवकर मिळत नाही. तर आमची तुमच्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून विनंती आहे की महानगरपालिकेने लवकरात लवकर त्या एन ओ सी जे काय ना हरकत प्रमाणपत्र आहे ते उमेदवारांना लवकरात लवकर उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
फॉर्मचा दोन टप्प्यामध्ये हा फॉर्म आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे नामनिर्देशन पत्र आहे हे भरल्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला राजकीय कोणत्या पक्षाचं चिन्ह मिळत असेल, ए बी फॉर्म मिळत असेल तर ते ए बी फॉर्म तुम्ही त्याच्यामध्ये त्याचं नाव, राजकीय पक्षाचं नाव नमूद करायचं आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी दोन पक्ष झालेले आहेत किंवा तुम्ही पक्षाचं नाव नमूद करताना बिनचूक पक्षांनी जो ए बी फॉर्मला जे नाव दिलेलं आहे तेच नाव तुम्ही या ठिकाणी उमेदवारांनी बिनचूकपणे नमूद करायला पाहिजे. आता आपण त्याला सामान्य भाषेमध्ये तिकीट मिळालं म्हणतो. काल रात्रीपासून बरंच तिकिटाची खेचाखेची चालू आहे. तर तुम्हाला दोन फॉर्म पण भरता येतात. जर तिकीट मिळालं नाही आणि पुढे जर फॉर्म कंटिन्यू करायचा असेल तर अपक्ष म्हणून वेगळा फॉर्म भरायला लागतो. तो फॉर्म जर भरला तर तुमची उमेदवारी राहते. हा एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे. आणि काही लोकांना तिकीट मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्ज पडताळणीमध्ये बाद होतात, त्यावेळेस दुसरा सबस्टिट्यूट कॅन्डिडेट आपण ज्याला म्हणतो एबी फॉर्ममध्ये त्याच्यामध्ये लिहिलेला आहे की एका उमेदवाराचा जर अर्ज बाद झाला तर दुसऱ्या उमेदवार कोण असणार, तर सबस्टिट्यूट कॅन्डिडेटचा फॉर्म जो आहे तो याच्यामध्ये भरणं किंवा त्याचं नाव एबी फॉर्ममध्ये भरणं हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याप्रमाणे तो फॉर्म भरायला पाहिजे. फॉर्मचा दुसरा टप्पा जो आहे तो शपथपत्राचा आहे. मी आणि माझे असिस्टंट गेले दहा दिवस झालं शपथपत्राचा नमुना आम्ही बनवून त्या पद्धतीने आम्ही फॉर्म भरत आहोत. शपथपत्रामध्ये I T return फाईलचा हा मुद्दा महत्त्वाचा दिलेला आहे. आम्हाला बऱ्याच लोकांनी विचारलं की I T return file पाहिजे की नाही पाहिजे. जर तुम्ही पहिल्यांदा टॅक्स भरला असेल तर तुम्हाला ती फाईल त्याच्यामध्ये I T return फाईलमध्ये खाली पावती नंबर नमूद केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पावती नंबर नमूद करून तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. मागील तीन वर्षाचा आयकर विभागाचा तपशील असं त्याच्यामध्ये विचारलेलं आहे, त्यामुळं तो तीन वर्षाचा आयकर विभागाचा तपशील आपल्याला त्याच्यामध्ये लिहिला पाहिजे. मागील वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस असेसमेंट इयर, तेवीस चोवीस असेसमेंट इयर, चोवीस पंचवीस असेसमेंट इयर असा तिन्ही वर्षाचा मागील वर्षाचा तपशील भरायला पाहिजे. त्याच्यानंतर उमेदवारावर जर कर्ज असेल तर त्या कर्जाच्या रकमेचा जो रकाना आहे त्याच्यामध्ये उमेदवारांनी त्याच्यावर असलेलं कर्ज हे त्याच्यात लिहिलेलं पाहिजे. आणि सदर कर्ज जर थकीत असेल तर थकीतचा वेगळा रकाना आहे, त्याच्यामध्ये थकीत कर्ज किती आहे हे टेक्निकल बाब आहे, त्या पद्धतीने तुम्ही लिहिलं पाहिजे. त्यामुळं सर्व उमेदवारांनी स्वतःकडं जेवढे बँक अकाउंट आहेत ते सर्व बँक अकाउंटच्या पहिल्या पानाची झेरॉक्स काढून आपल्या खात्यामध्ये किती पैसे शिल्लक आहेत ही रक्कम बिनचूक त्याच्यामध्ये लिहिली पाहिजे. त्याच्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो की उमेदवार महाराष्ट्रातले असतात, युपीतले असतात, कोण गुजराती असतात, तर त्यांचं क-, कसं होतं की त्या ठिकाणी त्यांची प्रॉपर्टी गावी पण असते आणि मुंबईमध्ये पण असते. तर उमेदवाराची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी कोणती आहे, स्वतः कमवलेली प्रॉपर्टी कोणती आहे, ती महानगरपालिकेच्या निवडणुकीत शपथपत्रामध्ये वेगळी विचारलेली आहे. आणि उमेदवाराची, उमेदवाराची स्वतःची प्रॉपर्टी कुठली आहे ती विचारलेली आहे शपथपत्रामध्ये. हे दोन वर्गीकरण शपथपत्रामध्ये बघायला पाहिजे. आणि जी वडिलोपार्जित गावची प्रॉपर्टी आहे ती त्याच्यामध्ये की ही आमची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे या पद्धतीने ते प्रॉपर्टी नमूद करून त्याचा गट नंबर नमूद करून त्याचं सध्याचं बाजार मूल्य किती आहे हे नमूद करून लिहायला पाहिजे. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा आणि सर्व उमेदवाराकडून विचारला जाणारा प्रश्न कॉमन असा आहे की आमच्या केसेसचं काय करायचं आणि केसेस किती लिहायच्या. तर शपथपत्रामध्ये जो फॉर्म दिला आहे त्याच्यामध्ये उमेदवाराविरुद्ध प्रलंबित असणाऱ्या केसेस असा शब्द आहे. त्यामुळं सगळ्यांनी बऱ्याच लोकांनी एस बी ब्रँचला, स्पेशल ब्रँचला, ग शाखेला अर्ज करून आमच्यावरती केसेस किती पेंडिंग आहेत त्याचा त्यांनी नमुना दाखला काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो नमुना दाखला असेल किंवा नसेल, उमेदवारांना त्यांच्या विरुद्ध सध्या कोर्टामध्ये दोन वर्षापेक्षा जास्त ज्या केसमध्ये शिक्षा आहे अशा केसचा अशा केसचा दाखला नमूद करायचा आहे. परंतु याच्यामध्ये ज्या केसेस तुमच्या चालू होत्या त्या केसेस संपलेल्या आहेत, त्या केसमध्ये जजमेंट आलेला आहे आणि तुम्ही निर्दोष सुटलेला आहेत, त्या केसेस लिहिण्याची गरज नाही, कारण ती केस प्रलंबित केसमध्ये येणार नाही. परंतु त्या केसचा निकालपत्र, जजमेंट हे तुमच्याकडे पाहिजे, तर तुम्ही त्याच्यामध्ये बोलू शकता की ही केस निकाली लागलेली आहे त्यामुळे आम्ही ती लिहिलेली नाही. टोटल संभाव्य प्रलंबित गुन्हे किती आहेत तेच या ठिकाणी लिहावेत आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी दिलेला सी आर नंबर, गुन्हा क्रमांक हा लिहावा. त्याच्यानंतर ज्या न्यायालयामध्ये केस पेंडिंग आहे त्या न्यायालयाचा केस नंबर त्याच्यामध्ये नमूद करावा. ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्याप्रमाणेच उमेदवारांनी माहिती नमूद करायला पाहिजे.
सर, माझ्या चॅनलच्या माध्यमातून जे लोक बघतायत, जे उमेदवार आहेत, अजून काय झालेलं नाही, पेपर वर्क मध्ये काय कमी असेल, तुम्ही त्यांच्यासाठी काय सांगा?
माझं असं म्हणणं आहे की उमेदवारांनी स्वतःचे कागदपत्र घेऊन आपल्या माहितीच्या योग्य माणसाकडून ते फॉर्म भरून घ्यायला पाहिजेत. फॉर्ममध्ये कुठलीही खाडाखोड करू नये, फॉर्ममध्ये कुठलीही जागा रिकामी सोडायची नाही, शपथपत्रात कुठलीही जागा रिकामी सोडायची नाही. ज्या ठिकाणी ज्या जागेची माहिती तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला द्यायची नसेल किंवा त्याच्यामध्ये जर लिहिलेला असेल आणि ती माहिती तिथं लागू नसेल तर फॉर्ममध्ये लिहिलेला आहे की कोणताही रकाना रिक्त ठेवू नये, जिथं लागू नसेल तिथं लागू नाही किंवा निरंक असे लिहावे. फॉर्मचा ही दुसरी बाजू मी तुम्हाला दाखवत आहे. या फॉर्ममध्ये उमेदवाराचे नाव, त्याच्यानंतर खाली त्याच्या जे राजकीय पक्षाचे नाव ते विचारलेलं आहे, परंतु याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे कोणताही रिकामा रिकाम रकाना रिकामा ठेवू नये, त्याच्या ठिकाणी निरंक असे लिहावे. या सर्व गोष्टीचा उल्लेख करून उमेदवारांनी जास्तीत जास्त या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाग घ्यावा आणि चांगल्या प्रकारे निवडणूक लढवावी अशी माझी इच्छा आहे. हा.